काम चालू.
नाश्ता केलाय का?
आता विषय झालाय काय?
चाललोय एका ठिकाणी, पावसाने वेळ लावलं.
नाही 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 नाही, चाललेलो दुसरीकडे पण आलो इकडं.
पाऊस यायला म्हणून शिरलोय लग्नाच्या कार्यालयात. फ्रेश वाटत.
आम्ही चाललो दुसरीकडे पण पाऊस येत होता म्हणून आम्ही गेलो कार्यालयात. आणि थांबलेलो, माणसं बघायला लागली तोंडाकडे. आलो निघून तिथनं, पाऊस पण थांबला.
पाहुणा पाहुणा नाही.
भिजून गेला वारा, रुजून आल्या गारा.
दुसऱ्यांदा पाऊस लागलाय.
काय करायचं बाबा?
सेकंड टाइम पाऊस लागलाय आता.
इथलं मोर्चाला आपण तिथलं घरात बाहेर. पावसाने लयच कहर केलाय.
11:50 ला पाऊस चालू झालाय, अजून चालू आहे. किती वाजेपर्यंत चालू राहतोय बघू आता. पाऊस चांगलाच वाढलाय. आम्ही एका शेड खाली थांबलोय हॉटेलच्या. आज अमनचा वाढदिवस आहे, सारखा त्याला फोन येतोय शुभेच्छा. पाऊस चांगलाच झालाय, चांगलाच पाऊस पडतोय. पाणी आतमध्ये यायला लागला. आईला थांबायचं अवघड आहे आता इथं. अरे इथं पाणी साठल्यावर करायचं काय? थांबणार कुठं? yok पाणी, yok पायाखाली पाणी. काय म्हणत होता? पाऊस काय मला नाही वाटत आता थांबेल म्हणून. तास 2 तास इथं थांबावं लागेल. पाऊस थोडा कमी झालाय पण पडतोय नेमका. पाऊस कमी झालाय पण पडतोय थोडा थोडा पाऊस.
अच्छा, कमी झाला निघू. थोडं भिजू तिथे गेलंय बाबा.
भिजत जायचं,
काही वाळू आपण काहीतरी करू,
भिजत जायचंय आता.
काहीतरी करावं लागेल. मोबाईलला कसं काय करायचं मग त्यात दोन्ही गुंड.
माझ्याकडे रुमाल आहे,
फक्त फोन आलेलं कळलं पाहिजे.
जाऊ दे तिकडे फोन.
नाही,
मोबाईल महत्वाचा आहे, मोबाईल सेफ राहिला पाहिजे बस. मोबाईल रुमाल मध्ये ठेवायचा आहे आणि रुमाल खिशात ठेवायचा.
चल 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 चल, कमी झालं.
जाऊ दे चला. असा रस्ता पाहिजे आणि साईडला झाड. काय जाऊ दे. तिसऱ्यांदा पाऊस लागलाय.
लोकांचे पैसे.
<laughs> लय भारी भिजत चाललाय.
थांबलोय पुलावर. <clears throat> पाऊस पडतोय तरी पण थोडा थोडा. 3-4 वेळा झालंय आमचं थांबणं नुसतं एका जागेवर एका जागा
हो गेला तिकडे ते ह्याच्यावर. हो.
बसून बसून
दिवस पण नाही.
मागचं दुखतंय, काय सांगावं आता.
चल.
लाटेचं मास, मास लाटे स्पेशल मास. शिरसनेमध्ये थांबलोय. दत्ताला लाव फोन.
अरे कार्यक्रम होता बहुतेक साखरवाडीत.
फोन उचला ना.
चल जाऊ दे.
आज एकदा फोन कर. उचलला तर उचलला, नाही उचलला तर नाही उचलला. ए दत्ता, शिरसने आलोय, तो काय फोन उचला ना? नाही नाही उचलत, राहू दे जाऊ दे.
गेला काय गुरा माग.
दत्ता, शिरसने मधनं येऊन चाललोय आता आम्ही माघारी.
अयो.
तो काय फोन उचलला नाही. आणि Vlog मध्ये बघ आता, तेवढंच कर फक्त. काळा ओढा.
हो, मोर, हो, मोर, हो, मोर.
ती मोर आहे.
हो.
चला आता आजचा Vlog इथंच संपवतो. असं तसा Vlog तर काढणारच नव्हतो मी. काय काय हा मोकार फिरून आलोय आम्ही.
मोकार फिरून आलो.
गेलो दुसऱ्या कामाला, गेलं तिसरं काम, आलो फिरून, झाला बस. आजचा Vlog इथंच, भेटूया पुढच्या Vlog मध्ये.